नमस्कार मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपयाचे अर्थसहाय्य मिळणार आहे मित्रांनो. तर यासाठी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे मित्रांनो. तर अर्ज कसा भरायचा व कागदपत्रे कोणकोणते लागतात याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक परिपत्रक आले आहे. याचा विषय आहे मित्रांनो, सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतचा हा एक परिपत्रक आला आहे मित्रांनो. तर आपण सविस्तर माहिती पाहूया. उपरोक्त विषयाबाबत संदर्भातील शासन निर्णयान्वये राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील ई पिक पाहणीवरील नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. मित्रांनो, आपल्याला जर शासन निर्णय हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे किंवा वरती आय बटनवर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून शासन निर्णय म्हणजेच GR download करू शकता. या अर्थसहाय्याचे वितरण शेतकऱ्यांना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट हस्तांतराच्या माध्यमातून म्हणजेच मित्रांनो DBTच्या माध्यमातून हे पैसे शेतकऱ्यांना पडणार आहेत. त्या अनुषंगाने अनुज्ञेय अर्थसहाय्य शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी शेतकऱ्यांच्या आधार संबंधित माहितीचा वापर करण्याबाबत त्यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या संमतीपत्राचा नमुना तसेच सामायिक खातेदारांच्या बाबतीत एकाच खातेदारास अर्थसहाय्य वितरित करण्याच्या अनुषंगाने द्यावयाचा ना हरकत पत्राचा नमुना सोबत जोडून पाठवण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, शेतकऱ्यांच्या आधार कार्डला जो अकाउंट आहे तो त्यावर पैसे पडणार आहेत मित्रांनो. त्याबाबत शेतकऱ्यांकडून संमतीपत्राचा नमुना आणि ना हरकत प्रमाणपत्राचा नमुना घेण्यासाठी हे डॉक्युमेंट जोडणे आवश्यक आहे असं दिलं आहे मित्रांनो. तर कागदपत्रे कोणते आहेत ते पाहूया, म्हणजे संमतीपत्र कसं आहे सुरुवातीला पाहूया. मित्रांनो, सन 2023च्या खरीप हंगामातील ई पिक पाहणी पोर्टलवर नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य व या कृषी विभागाच्या अन्य योजनांतर्गत अनुदान सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता मी खाली सही करणार. या संमतीद्वारे माझा आधार क्रमांकाचा वापर करून त्याद्वारे बायोमॅट्रिक तसेच तत्सम प्रणालीद्वारे प्राप्त वैधतेसह मला मिळवायच्या लाभासाठी आधार अधिनियम 2016 अनुसार संमती देत आहे. माझ्या आधार संबंधित माहितीचा वापर केवळ मी माझी ओळख पटवण्यासाठी करण्यात येणार आहे आणि ही माहिती इतर कोणत्याही अन्य कारणासाठी वापरली जाणार नाही अशी खात्री बाळगतो. मित्रांनो, असं संमतीपत्र आपल्याला भरायचं आहे. इथं माहिती दिली आहे मित्रांनो. सुरुवातीला जिल्हा, तालुका व गाव भरायचं आहे आणि शेतकऱ्यांच्या आधार कार्डवर जसं नाव आहे तसं पहिले नाव, मधले नाव आणि आडनाव मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये आपल्याला टाकायचं आहे मित्रांनो. तर आधार कार्डाचा नंबरसुद्धा या बॉक्समध्ये इंग्रजीमध्ये भरायचा आहे. शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे मित्रांनो. तर आपली ह्या आजची दिनांक टाकायची मित्रांनो, ज्या दिवशी हे तुम्ही डॉक्युमेंट लिहित आहे त्या दिवशीचा दिनांक टाकायचा आहे आणि अर्जदाराचं सही व नाव टाकून आपल्याला हे डॉक्युमेंट कृषी सहाय्यकाकडे आपल्याला द्यायचं आहे. म्हणजे मित्रांनो, कृषी सहाय्यक किंवा कृषी सेवक, कृषी मित्र यांच्याकडे सुद्धा आपण हा डॉक्युमेंट देऊ शकता मित्रांनो. हे आहे संमतीपत्र मित्रांनो. हे संमतीपत्र पाहण्यास तुम्हाला जर प्रिंट काढायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्यावर लिंकवर क्लिक करून हे संमतीपत्र प्रिंट काढून आपण फॉर्म भरून कृषी सहाय्यकाकडे आपल्याला द्यायचं आहे. तर याबाबतच मित्रांनो आपल्याला जर शेतकऱ्यांचे जर सामायिक क्षेत्र असेल म्हणजेच सामायिक खातेदार असेल तर मित्रांनो आमचे काही हरकत नाही म्हणजेच ना हरकत प्रमाणपत्र भरून द्यायचे मित्रांनो. यामध्ये मित्रांनो आपण हे असे फॉर्म भरायचे आहे. तर यामध्ये आपल्याला आधार कार्ड क्रमांक इंग्लिशमध्ये टाकायचा आहे, खातेदारांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपल्याला इथं खालती खातेदार म्हणजे जेवढे मित्रांनो आपल्याला जेवढे शेतकरी सामायिक खातेदार आहेत त्या शेतकऱ्यांची इथं नावे टाकायचं आहे. त्यानंतर संमतीबाबत त्या शेतकऱ्यांची सह्या करून घ्यायची आहे मित्रांनो. आणि हे संबंधित डॉक्युमेंट म्हणजे मित्रांनो हे सहमतीपत्र व ना हरकत प्रमाणपत्र हे आपल्याला दोन्ही भरायचं आहे आणि कृषी सहाय्यकाकडे आपल्याला द्यायचं आहे मित्रांनो. मित्रांनो हे दोन डॉक्युमेंट आपल्या जवळच्या CSC सेंटरमधून प्रिंट काढून भरून आपल्याला हे डॉक्युमेंट जमा करायचे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला हेक्टरी कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 5,000 रुपये हेक्टरी याप्रमाणे 2 हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना म्हणजेच 10,000 रुपये मिळणार आहेत मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.